नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे आलेत का? लगेच मोबाईल चेक करा. ज्या महिलांना खात्यावर पैसे आले आहेत त्यांनी कमेंट करा आणि ज्यांचे बाकी आहेत त्यांनाही एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही प्रूफसह दाखवणार आहोत. तुमच्या आनंदात भर टाकणारी आणि टेन्शन दूर करणारी महत्त्वाची बातमी घेऊन आलोय. शुक्रवारपासून लाडकी बहीण योजनेचे पैसा वाटप सुरू झाले आहे, पण काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत, तर असं का? त्या महिलांना पुढे काय करावं लागेल आणि ज्यांना पैसे मिळालेत त्यांना किती मिळाले सगळं सांगणार आहे. एक मोठी बातमी देखील समोर आली आहे. खोटी माहिती दिल्यामुळे महिलांवर गुन्हे दाखल होणार आहेत का? हा मेसेज खराच आहे का की अफवा, याची सुद्धा सत्यता तपासून तुम्हाला कळवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या महिलांनी अर्ज भरले होते त्यांची तपासणी सुरू आहे आणि काही जणांच्या खात्यावर पैसे जमा होऊनही काहींना अजूनही मिळाले नाहीत. तुमचे नाव आहे का यादीत हे तपासायला तुम्ही तयार आहात का? तुम्हाला सांगतो, एक महिला म्हणाली की तिच्या खात्यात फक्त तीन हजार रुपये आले आणि काहींना तर एकही रुपया आला नाही. यामागचे कारण काय आणि हे पैसे अजून कधी येणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे पुढे तुम्हाला मिळणार आहेत. माझ्या लाडक्या ब- सर्व बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. काहींना मेसेज आला आहे, काहींना पैसे खात्यात जमा झालेत आणि काही जणी अजून वाट पाहत आहेत. पण थांबा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि सर्व अपडेट्स इथे मिळणार आहेत. फक्त शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण आज तुमच्या लक्षात येईल की सरकारच्या नवीन निर्णयामुळे तुमच्या आयुष्यात बदल कसा होणार आहे. काहींना पैसे का आले नाहीत, अर्ज भरला होता तरी अपात्र कशा ठरवल्या गेल्या आणि ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले आहेत त्यांना पुढचा हप्ता कधी मिळणार, चला सगळं जाणून घेऊयात. बघा, शुक्रवारपासून पैसे वाटप सुरू झाले आणि यामध्ये अनेक महिलांना हप्ता मिळाला. अनेक महिलांनी आणि अनेक बहिणींनी कमेंटमध्ये कळवलं आहे की त्यांना साडेसात हजार रुपये आले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, योजनेतील संपूर्ण निकष पूर्ण करणाऱ्या महिलांनाच हे पैसे देण्यात आले आहेत. तुमच्या डोळ्यातील आनंद पाहूनच सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या बहिणींना पैसे आले नाहीत त्यांचं काय? थांबा, कारण पुढे या त्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहोत. पैसे न मिळालेल्या महिलांसाठी महत्त्वाच्या सूचना सरकारने दिलेल्या आहेत. आता लक्ष द्या, जर तुम्हाला अजून पैसे मिळाले नसतील तर त्यामागची काही कारणं असू शकतात. कारण नंबर एक म्हणजे तुमचा अर्ज अर्धवट राहिला असेल, काही महिलांनी योग्य कागदपत्र जोडली नाहीत. आणि दुसरं कारण म्हणजे खाते क्रमांक अपडेट नसणे. तुम्ही जर जुने खाते नंबर दिले असतील तर पैसे अडकले जाऊ शकतात. आणि तिसरं म्हणजे तीन नंबरचं कारण काय आहे बघा, तपासणी प्रक्रिया सुरू आहे, सरकार अजूनही काही अर्ज तपासत आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण काळजी करू नका, ज्या महिलांचे निकष पूर्ण आहेत त्यांना पैसे येणारच आहेत. फक्त तुमचा मोबाईल आणि मेसेज चेक करत राहा. पण सगळ्यांना सगळ्यात मोठा प्रश्न पडला आहे, डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे?
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी नुकतंच स्पष्ट केलं आहे की डिसेंबरचा हप्ता लवकरच येईल आणि त्यांच्या आजच्या बैठकीतही याविषयीची चर्चा झाली आहे. पण पैसे कधी जमा होतील आणि जर पैसे उशिरा येत असतील तर त्यामागचं कारण काय असू शकतं? तुम्ही तुमचा मोबाईल आणि खाते सतत तपासत राहा, कारण हा हप्ता वाटप होईपर्यंत दर दोन दिवसांनी नवनवीन अपडेट येत आहेत. आणि तुम्ही नाराज होऊ नका, सरकार प्रत्येक महिलेला वेळेत पैसा पोहोचवण्याचा प्रयत्न करायला. आम्ही समजतोय की काही बहिणी आनंदी आहेत तर काही बहिणी निराश सुद्धा आहेत, पण घाबरू नका, तुमच्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर आम्ही देणार आहोत. तुम्हाला सांगतो, फक्त तुमचे एक काम आहे, लगेच मोबाईल चेक करायचं आणि खाली कमेंट करून कळवायचं की तुमचं खातं अजून रिकामं आहे का, पैसे आले की नाहीत, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलताय. आणि कारण तुमच्या कमेंटमुळे प्रशासनाला कळणार आहे की किती महिला अजून बाकी आहेत आणि पैसे लवकर पोहोचवण्याचा वेग सरकारकडून वाढवला जाईल. बघा, टी व्ही नाईनच्या रिपोर्टनुसार शुक्रवारपासून पैसे वाटप सुरू झाले. काही महिलांना साडेसात हजारपैकी काही रक्कम जमा सुद्धा होत आहे आणि काहींना पूर्ण पैसे आले नाहीत, मिळाले नाहीत, तर काहींना अजूनही एकही रुपया मिळाला नाही. तुमच्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, तुमच्या खात्यावर किती पैसे जमा झाले आहेत आम्हाला कळवा आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी काय करायचं ते देखील सांगतो. आता लक्ष द्या, हे सगळं फक्त त्या महिलांसाठी आहे ज्यांनी खरे अर्ज केलेत. खोटी माहिती देणाऱ्या महिलांवर काय कारवाई होणार आहे हा सस्पेन्स देखील पुढे उलगडणार आहोतच. आता तुम्ही सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या मेसेजविषयी ऐकलं असेल, ज्या महिलांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत, पण ही बातमी पूर्णपणे अफवा आहे. हिंगोली जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी गणेश वाघ यांनी यावर स्पष्ट अभिवाचन केलं की अशी कोणतीही कारवाई होणार नाही, तुमच्यावर कोणताही अन्याय होणार नाही, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका, फक्त अधिकृत अपडेट्सवरच लक्ष ठेवा, जी फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवर सर्वात आधी सांगितली जाते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दोन अपत्यामधील नियमांचे स्पष्टीकरण आता तुम्हाला सांगतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, दोन अपत्य असलेल्या महिलांना लाभ मिळणार का? भाजपचे नेते नितेश राणे यांनी यावरून मोठं विधान केलं आहे. नंबर एक, आदिवासी महिलांना सूट देण्याची मागणी करण्यात आली आहे आणि नंबर दोन, ज्या महिलांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत त्यांना योजनेतून वगळण्याबाबत चर्चा सुरू आहे. पण थांबा, पहा, अजून यावर कोणताही सरकारी निर्णय झालेला नाही आणि त्यामुळे महिलांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत त्या अजूनही पात्र आहेत, काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसा मिळतीलच. तर आता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला चार महत्त्वाच्या सूचना लक्षात ठेवायच्या आहेत. नंबर एक, जर पैसे आले असतील तर खातं तपासून खात्री करा. नंबर दोन, पैसे आले नसतील तर स्थानिक महिला व बाल विकास कार्यालयाशी संपर्क साधा. नंबर तीन, मोबाईल मेसेज सतत चेक करत राहा. आणि नंबर चारची महत्त्वाची सूचना जी आहे, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका.
तुमच्या कष्टाचं फळ मिळालं पाहिजे आणि मिळणारच. सरकार तुमच्यासाठी या योजना आणतंय, त्यामुळे विश्वास ठेवा आणि अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. कारण की राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी राज्याचे नवनिर्वाचित जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत यांनी मोठी खुशखबर दिलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट केलं आहे की लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष ही चालू राहणार आहे, बंद होणार नाही आणि त्यामुळे कोणालाही घाबरायचे कारण नाही. लाडक्या बहिणींनो, तुमचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी या योजनांचा लाभ घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं व्हिडिओ जेवढा होता होईल तेवढं शेअर करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी नवनवीन अपडेट्स घेऊन येत असतो, लक्षात ठेवा. तुमची साथ आम्हाला महत्त्वाची आहे. चला तर आता मोबाईल चेक करा आणि तुम्हाला पैसे आलेत का ते कळवा. धन्यवाद.